माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी राहूची राहू.
अय, रानात निघाली काय?
हो.
हा?
का, काय करायचंय तुला?
तुला माग नव्हतं म्हणलो मी, माझ्या संग लग्न कर, लग्न कर, लग्न कर. हा अय,
माझा रस्ता सोडा, तू मला अडवू नको, रस्ता सोड माझा.
रस्ता सोड?
हा.
आज रस्ता तुला सोडणार नाही मी, काय हो.
तुला अशी लाज वाटत नाही का दुसऱ्यांच्या बायांना छेडायला? मूर्ख कुठला.
बिलकुल लाज वाटत नाही, बिलकुल नाही. लग्न कर ना माझ्या संग तू.
काय थोबड बघ तुझं.
लग्न किती दिवस?
तू लांब उभा राहा, मी माझ्या भावाला सांगेल हा.
ए, भावाला सांग नाही तर कुणाला सांग, मी भेट नाही हा.
ए बंट्या,
तू माझ्यासाठी सांगा तोय. हा, लग्न कर ना माझ्या संग. ए अश्विनी, इकडे तिकडे काय बघा ती? हा, लांबाची मी.
लांब उभा राहा, लांब उभा राहा मला. अरे मला वास येतोय, लांब उभा राहा रे तू.
वास येतोय? मी दररोज आंघोळ करतो आणि वास येतोय?
मला काय माहिती ते, मी काय करू?
हा, चाल माझ्या संग तिथं मंदिरात लग्न कर, चाल.
अंगाला हात लावू नको, अंगाला हात लावू नको सांगते तुला, अंगाला बिलकुल हात लावू नको.
हा, अंगाला हात नको लावू.
माझा रस्ता सोड तू मला.
अश्विनी ये ना, ये ना, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही धुंद गीत आजवानी ग, ये साजना ये ना प्रिये. ए.
ह्या बंट्याचं ना रोजच चाललंय. नाही, ह्याच्याकडे बघायला पाहिजे आता, आता बघायलाच पाहिजे. बाद झाले याची नाटकाचं, रोजच नाटक आहे. नाही, काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
अगं करते ना, कर ना तू पण.
नाही, तू कर.
माझी तब्येत तुझ्यासारखीच होती, कशी झाली? व्यायाम केलेला चांगला असतो.
हा,
हा,
अरे आज व्यायाम कर.
ए निशा, निशा, निशा,
काय ग? बोल ना अश्विनी.
मी घरी जाऊन आली,
एवढी काय धापा टाकत पळू राहिली?
घरी जाऊन आली, घरी नव्हतीच. ऐक ना, तुला एक सांगायचंय.
काय ग?
ते बंट्या नाही का, ते बंट्या ना, अहो कुणाला सांगू, रोज छेड काढतो, रोज जातो येता रोज.
हा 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 का?
आणि
मग तू नाही का काय म्हणली त्याला?
हे मुळे काय तुला माहित नाही का?
मला माहिती आहे ना.
हे आपण असतं ना ठोकून निघला असा हे.
पानसाट आहे पानसाट, मी तर कावाच. हा, माझ्या काय नादी लागाव त्यानी.
ऐक ना, तिचं काहीतरी आपल्याला हे केलं पाहिजे, बंदोबस्त केला पाहिजे.
कुठं भेटलं?
रोजच रस्त्यात भेटतो. आता मी मळ्यात चालली होती आणि मला बघताच की म्हणतोय, अय अय, लग्न करते का माझ्यासोबत?
अरे बापरे, डायरेक्ट लग्न.
तुला एक झापड टाकता नाही आली का?
तुला माहिती आहे ना माझा स्वभाव अगं.
हा तू हा आम्हाला माहिती ना.
सगळं माहिती तुझं बाई आम्हाला.
आता तुम्ही कसं धंदकट आहे, मग तुम्हीच हे काम करू शकता.
अगं धंदाकट नाही लागत त्याला, माणस नॉलेज लागतं, नॉलेज.
तुला तेच कळत नाही.
दंडकट असून उपयोग काय आहे? दोन झापडी लावला सरळ होईल ना लगेच तो.
तू त्याला काहीच बोलली नाही का?
बोलले ना, माझा रस्ता सोड म्हणून.
काय बोलली? हा, माझा रस्ता सोड म्हणून.
मी काय म्हणले, मुळगय
असं असं गोड बोलून ना रस्ता सोडेन का तुझा?
मुळमुळीत बोलते, मुळमुळीत.
तुझ्या मागचा लागलेला हे होईन का तो?
बरं काय करायचं सांग, तू सांग ना, तू सुचव.
काय करायचं? कुठं आहे तो आता?
आता मला रस्त्यामध्ये घाट.
ऐक ना, मी काय सांगते ऐक. ए थांब.
हा.
बरोबर.
बरोबर.
तुला सांगू? हा.
बरोबर एकदम.
करायचं आहे.
हो.
हा?
तेच करायचं आता. चला.
चला मग आता निघा.
मायला इकडूनच येत असते बरं का ती. हा जो काही येणार हो हा आपल्याला तास झाला एक.
काय म्हणता?
काय नाही कारण निशा.
काय नाही. काय करतो इथं तू?
ते वाट बघत होतो एका जणीची.
कोणाची? माझी?
तू नाही रे.
मग?
ती नाही का ती गावात आलेली, ती तिकडे शिक्षणाला नव्हती का बाहेर?
हा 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 हा.
ती अश्विनी.
अश्विनी, हा. काय झालं तिचं?
हा हा हा. हा.
काय झालं तिचं?
मला पाठवायची ती.
पटवायची तुला?
हा.
आणि मग मी कशाला आले इथं?
हा.
अरे मला पण कोणी मित्र नाही म्हणून मी तुझ्याकडे आले होते.
असं म्हणते का?
हा मग.
अरे वा वा, मग जमलं. ती जाऊ दे तिकडं, मग आपण दोघंच.
जमलं. आप जायचं पिक्चरला मग?
हा, जाऊ ना आपण पिक्चरला.
जायचं का? हा
पिक्चरला तू म्हणशील तिकडे जाऊ आपण. हो, फाकड्या असल्यावर हा भ्यायचं नाही.
हा. नाही, मी तर भीतच नाही रे.
हा.
हा, तू असल्या कशाला भिऊ मी?
मग आपला गावात आहे ना लवट आहे. हा, आपण गावात आहे का आपला टारा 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 घाबरायचे सगळे. हा.
जायचं पिक्चरला?
लगेच तू म्हणली तर.
गाडी आहे का मग तुझ्याकडे?
हा, हे बघ आपल्याकडे गाड्या बिड्या भरपूर आहेत.
आहेत.
हा, एक 0 मिनिटात लगेच गाड्या येतील.
हा का?
हा.
मग एक काम कर, आपण काय करू, तिथं बांधकाम चालू आहे तिथं नाही का, तिथं कुणीच नसतं आज.
त्या बंगल्यापाशी का?
हा, कुणीच नसतं. आपण काय करू, तिथं जाऊन गप्पा मारू.
हा.
आज नको कॅन्सल करू पिक्चर. एक तासाने तू तिथं ये.
ठीक आहे, तू म्हणशील तसं.
हं? उद्या जाऊ पिक्चरला. काय पिक्चर, आपण आता रोजच फिरायचंय.
जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, ओ घड़ी आ गई आ गई.
किसका इंतजार था? किसका इंतजार?
तुम्हारा इंतजार था.
मेरा? म्हणजे माझा?
हा, आता मला कोणी भेटलं तर नाही, काही नाही.
<laughs> हा.
बरं झालं तू आता आली. हा.
मग जाऊ का मी?
हा.
ये मग तिथं एक तासाने.
एक तासाने येऊ का?
हा, एक तासाने.
प्यार में हंसते गुजर जाना है, मार देना है किसको या मर जाना है, जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, ओ घड़ी आ गई आ गई आज.
कॅसेट कुठं होती काय?
ते काय आहे, गाणं आहे ना, एवढं पाठ नाही केलेलं ते.
हा का?
त्याच्यामुळं जरा आड काढात गुतत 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 गुतत. हो.
हा, कॅसेट जुनी असन.
हा, जुनी कॅसेट आहे.
हा बरोबर. जाऊ का मग मी?
हा.
हा, या मग. हा, एक तासाने.
हा, खरंच?
हा.
बघ बर का.
हा, खरंच ये. हा एकदम.
हा. अरे वा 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 दीदी.
जाऊ का? हा.
हा, जमला.
काय टेन्शन राहिलं नाही. काय भारी माल येड्या हा. आयटम म्हणजे आयटमच आहे आईला याला. तुमसे बढ़कर दुनिया में न देखा कोई और, जुबा पर आज दिल की बात आ गई.
अ बंटी शेट, अ बंट्या,
अरे काय रे वैशाली?
आईला काय राव, कुठं चाललाय?
चाललो तुम्ही गावात, काम होतं थोडं मायावलं.
मला त्या संग प्रायव्हेट बोलायचं होतं राव.
प्रायव्हेट बोलायचं? किती काय बोलायचं प्रायव्हेट असं?
जरा हाय थोडं प्रायव्हेट, आज कधी बोललेलं नाही बरं का, पण बोलून बाबा म्हणलं.
एक काम करते का, मला तू ना 2 तासांनी भेट.
हा? नाही नाही, माझ्या संग बोलून घ्या आधी, मग 2 तासाने मग ते पुढचा प्लॅनिंग बघू.
मग
मी काय म्हणत होते, माझ्या घटस्फोट झाला 1 वर्ष झाले.
बोल बरं. हा.
मी असं आहे, माझं पोरांवानी राहणं आहे, नवऱ्याने काय ठेवलं नाही मला घरामध्ये.
हा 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 हा, ठेवलंच नाही त्यांनी. हा.
हा घटस्फोट देऊन टाकला.
हा हा हा.
तू पण माझ्यावानीच राहतो राव, त्याच्यामुळे म्हणलं तुला आज प्रपोजच मारून टाका.
आयो. आईला पहिलवान. आ, प्रपोज?
हा.
अगं bye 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 bye, मग तर जमलं.
जमलं आईला, हे आपल्या मनातलं बोलला का नाही?
आईला कुठून धरण फुटलं काय ना आज?
हा कायच कायच धरून?
हा. काय तरी ते पाणी फुटलं ना तिकडं.
हा मग आहे का आपण पसंत आहे का तुला?
धारे धरायला हा.
अरे रोज बघतो ना, असं काय बघतो
ते आता जरा वेगळी दिसत होती ना.
आईला?
पहिली साडीवर होती, आता पॅन्टीवर राहतेस तू.
हे पॅन्टीवर राहायचं सवय ना.
नाही, जमन जमन.
आणि तू पण असं राहतो म्हणल्यावर मग मला बी आवडला तू.
नाही, जमन ना.
जमन आईला हे बघ, हे असं मग म्हणे एकदा I love you.
हा.
म्हणे एकदा I love you.
I love you.
आईला लई भारी I love you म्हणतो राव. मी हे बघ त्याच्यामुळेच नवरा सोडला. मी माझ्या नवरा ना तुझ्यासारखा राहतच नव्हता.
बऱ्याच दोन दोन, ती एक निश एक वैशी एक.
काय झालं?
काय नाही, काय नाही.
मग मी काय म्हणतो ते, आपण फिरायला जायचं का?
भारी आहे एकदम. बोल ना. फिरायला ना मी तुला 2 तासांनी निरोप देतो. मी ना आता सध्या आहे ना.
ए यार निरप नाही राव, चल फिरायला.
अरे काम आहे थोडं मला, मग तू काय असेल ते मॅटर सॉल्व करून टाकीन मी हो.
पैसे नाही का? पैसे देऊ का?
अरे पैसे माझ्याकडे बी गंज आहेत, तुला माहिती ना, आपण पहिल्यापासून खानदानी पैसे आहेत.
आहे ना,
हा.
नक्की 2 तासाने.
गावात तू अशी चक्कर मारली ना एखाद्याला जर मला 10,000 रुपये दे, 20,000 रुपये लगेच देतोय.
हा हा हा
एवढा दबदबा आहे आपल्या गावात. मग गुंडगिरी कशाला म्हणतात, गुंडगिरी भाईगिरी. मग आपल्याला अख्खं गाव थरथर घाबरत.
हा, म्हणूनच मला तो आवडलाय, म्हणूनच तो आवडलाय.
हा.
हा मग दोघं संग असल्यावर गाव होईन ना अख्खं.
मग तू अशी, मी असं, तू अशी.
हाय का नाही? 2 तासात नक्की, 2 तासात नक्की ना?
हा, 2 तासात नक्की.
दुसरी कोण नाही ना फसवलं बिसवलं नाही ना बाबा?
नाही नाही, तस काही नाही.
नाही ना?
अजिबात नाही तर.
चल ठीक आहे मग, जाऊ का?
हा ये मग, हा ये.
अख्खा बंगला झाला फिरून तरी अजून तो आला नाहीये. ए बंट्या, अरे किती वेळ झाला तुझी वाट पाहते मी.
अय, आलो आलो. काय येड्या, कसं कसं आलो येड्या, कुठून कुठं.
कोण नाही ना इकडं?
नाही, कोणी नाहीये.
कोण नाही ना?
चल ना पटकन, किती वेळ झाला मी वाट पाहते तुझी.
अरे बाबो.
हा, एवढा वेळ लावत असतात का कुठं?
हा, लय पळत पळत आलो मी, माहिती का?
हा, लय पळत पळत किती एक तास झालं मी अख्खा बंगला फिरून आले मी. हा.
तू म्हणली मग आता मी काय करू, मी काय सांगू तुला बरं का, मी तिकडून येत होतो.
हा.
पण मला एक जोडीदार भेटला मायावाला, तेव्हा आम्ही गप्पा छप्पा मारल्या, टाइमपास केला भरपूर. हं?
तू टाइमपासच करीत राहा.
तो म्हणे आपल्याला आहे ना लग्नाला जायचं म्हणे उद्या. म्हणलं बरं बरं जाऊ म्हणलं उद्या लग्नाला.
बरं, आज आपलं करायचं त्याचं काय?
आज फिक्सच करू आपण.
आज आपलं लग्नच करायचंय. चल लग्न, हा चल लग्न करायला.
हा, करायचं ना. लग्न कुठं जाऊ आपण? मंदिरात जाऊ एखाद्या.
अरे पण कलवरी लागेल ना एखादी.
पण
माझी मैत्रीण आहे, तिला बोलू का?
हा राव.
हा, एक बस का?
कलावऱ्या. हा, एक बात झाली.
नको, दोन आहेत माझ्या मैत्रिणी.
दोन आहेत का?
हा, दोन्ही दोघींना बोलून घेते मी.
आय तर मग बरं आहे, एक माग एक पुढं. हा, दमन दमन मग भारी होईल.
भारी होईल ना?
हा.
अजून काय करावं रे?
मी काय म्हणतो, पण आहे ना ते मंदिर आहे का, त्या मंदिरात जाऊ आपण.
हा. हा,
हा.
त्या मंदिरात करायचं?
हा.
बरं, त्या मंदिरात करू.
काही तर करायचं मग.
नको, इथं बंगल्यात, लोकांच्या बंगल्यात कोणाचं नको, मारते ना आपल्याला.
नको ना. यायला बाहेर लागले तर ते मालक आपल्याला दोघाला धोपटायला बांधला आहे. तसे आपण रगील आहेत म्हणायला पहिल्यापासूनच, आहे की नाही?
हा हा, ते तर आहेच.
हा.
मंदिरात फिक्स आजच.
जाऊ ना. सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, अग सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात, लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात. कसं वाटलं मग गाणं? हा, भारी ना?
भारी भारी, एकदम भारी, एकदम भारी.
हा, आपण माणसं तशी डेंजर आहे.
हा, दिसते ना, म्हणूनच तुझ्यासोबत चल लग्न करा.
आपल्याला ना गाव थर घाबरत आहे.
बरं.
हे काय हे मालक सकट काय करू शकत नाही हो आपल्याला.
हा ना, ओळखीच आहे, ओळखीच आहे.
हा, यो घरावाला बी ओळखीचा म्हणजे जोडीदार आहे आपला, तो मित्र आहे.
हा का?
हा.
बरं, मग मी काय करते, लवकर जाते ना, आवरून येते.
काय करते बोल ना.
तू इथंच थांब तोपर्यंत.
किती वेळा देशील बरं सांग बरं टायमिंग?
हा, लगेच येते मी, अर्ध्या तासात येते माघारी.
अर्ध्या तासात?
हा.
लय वेळ होईल रे जरा 10-15 मिनिटात ये ना.
नाही होत. बरं बरं, ठीक आहे, लवकर आवरते आणि लवकर येते.
हा ये मग.
जाऊ का मग?
हा हा.
लई घाण केलाय राव बांगला. व्यवस्थित चाललंय का? अरे अय, अरे बंट्या, इकडं कस काय?
कशी आहे ना? हा
तुम्हाला म्हणलं 2 तासांनी भेटतो आणि इकडं काय टमाट्या मारतो मग करण?
हा.
2 तासांनी भेटतो म्हणला ना.
अरे जोडीदाराचा बांगला आहे.
आ,
हा, तो मला चक्कर मारून ये म्हणे.
तुला फोन आलता काय?
हा, त्याच्यामुळे मी इकडेच होतो.
मला बी मालकाचा फोन आलता या.
आणि तू काय करते इकडं?
चक्कर मारायला लावली होती मला.
तुला चक्कर मारायला लावली होती?
हा, म्हणलं बघून यावं काय चाललंय नेमकं. लय राडा केला मोकार लोकांनी इथं.
आता कस काय करावं भाऊ?
काय झालं?
हा, काय नाही काय नाही.
काय नाही?
हा हा.
2 तासांनी भेटणार. तिचं काय झालं ती सांग. ती सगळं गेलं कुठं?
अरे म्हणजे तुम्हाला पिक्चर धरला काय?
पिक्चर आला म्हणजे? आ, तू खोटं लाव केला का मग?
अरे खोटं नाही, तो आज संग मी केलंय लव.
मग
मग जाऊ ना आपण 2 तास अजून एखाद्या तासाने.
ते ना येऊ राहिलाय.
मी काय म्हणत होते, हे ते करण्यापेक्षा ना आपण लग्नच केलं असतं बरं झालं असतं.
हा. करू. हे कलर ना, कलर द्यायचा अजून परत याच्यावर डबल हात द्यायचा आहे. ती पेंटर ते येऊ राहिलेत तेव्हा मला काय म्हणला तो जोडीदार, म्हणे इथं थांब म्हणे, ते आले का म्हणे त्याला कामाला लावून दे आणि तू जा म्हणे मग.
आणि मग ते मला नाही असं सांगितलं बुवा.
हा.
मला काय असं सांगितलं नाही, मला फक्त म्हणे ते बांधकामावर जाऊन या म्हणे.
मग तुपली नाही माझ्या जोडीदाराची बी ओळख आहे का?
हा मग हे आपण इथं कोणत्या लेवलचा माणूस आहे?
नाही आई, तू लेवलची आहे, भारी आहे, हा.
मग मग
मग काय म्हणते अजून?
मी म्हणत होते 2 तासाचं काय झालं?
2 तासाचं होय, करू ना आपण.
काय?
लग्न.
आता लगेच चल.
लगेच?
हा.
लगेच नको, आत्ताच थांब ना जरा, संध्याकाळ होती ना, ऊन उतरू दे ना.
बर. असं म्हणतो का?
हा.
मग ऊन ताटला म्हणतो का?
हा, ऊन उतरल्यावर जाऊ ना आपण.
आपल्याला काय फरक पडणार आहे पण?
मस्त पैकी ना बागात जाऊ आपण, बागात तिकडं.
मंदिरात लग्न करतात, बागात करतात का?
बागात मंदिर आहे ना.
आहे का?
हा, तिथं माळ बिळ घालू आपण दोघ जण, मग बेस्ट पैकी.
मग मी साडी बिडी नाही घालणार आपण.
मग हा, नाही अशी असली तरी चालेल ना, जमत मला काही नाही अडचण.
असं असं हा नाही ना, याच्यामुळे तू पटत राहा आपल्याला.
अजिबात नाही तर. हा, तू जसं म्हणशील तसं.
बर ऐक ना, जरा मला थोडं काम आहे, तेवढं करून लगेच येते मी.
हा. हा.
आपण जाऊ मग मंदिरात.
हा, तास दीड तास जाऊ आपण. हा.
हा क्या फसवायचं नाही.
हा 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 नक्की, फशीत नाही अजिबात तर.
फसवलं ना हो बघ, नाही तर बघ.
अयो. अरे दादा आहे मी, मला लोक भेटतो तू मग.
हा, फसवायचं नाही आपल्याला. तू मला भ्यायचं आजपासून.
चालेल, ठीक आहे.
हा.
Okay, thank you.
चल येऊ का?
हा ये. बरं झालं भो गेली. हा, हिला यायच्या आधी, नाही तर आणखीन पिढा झाली असती, तिला माहिती झाली असती, ही गेली असती, हिला माहिती झाली असती, ही हातातून गेली असती. हा.
आई काय?
आईला मग आता हिच्या सगळं करून परत एक तास रे तिच्याकडे जायचं, तिच्या सगळं करायचं आपल्याला लग्न अजून. हा, बरं का अजून कशी आहे नाही काय नाही.
बंट्या.
हा, अयो, तू इकडं कस काय? इकडे इथं काय करते तू? इकडे इकडं. हा, करते का नाही माझ्या संग लग्न तू आता? आता इथं कुणीच नाही हो. हा, तुला माझ्या संग लग्न करावं लागेल आत्ताच हो.
आता तू तर बडबड बडबड करत होता की.
बडबड बडबड मग ते मी टाइमपास करत होतो, बडबड.
हो, करते ना.
करते ना मग लगेच?
आ?
हा, लगेच करावं लागेल तुला लग्न, लगेच.
थोडं लांब राहा ना.
हा, लांब होतो तू, तू इकडे जवळ ये. मग हा करशील ना?
हो.
किती वाजले बघ बरं.
ते वेळ झाला मला यायला थोडा.
आईला तिला यायच्या आधी तिच्या सगळंच करावं. काय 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 म्हणली?
बंद पडले.
बंद पडलं?
हा.
दुसरं घेऊ आपण. <laughs> <laughs> हा, तू कस काय आली इकडं अचानक?
ते असंच, माझी मैत्रीण आहे ना, इथं राहते ना.
कुठं?
तिकडे पलीकडे.
तिकडं राहते होय?
हा.
हा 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 हा. मग होशील का माझी बायको?
मी ती जाते ना मग.
हा.
आपण बोलू ना.
कधी? आत्ता लगेच इथं तर झटपट. हो, झटपट शादी काय म्हणतात ना ते, झटपट मागणी झटपट शादी.
हा का? लगेच काय?
आयो.
लगेच करायचं काय?
लगेच?
हा.
हा, पुढे.
हाय.
हा, पुढे पुढे.
हा, असं
पुढे.
हा
पुढं पुढं लग्न करायचं ना?
हा, तू संगत करायचं, दुसरं कोणा संग?
चल, आपल्याला लग्न करायचंय.
हा.
चल ना, आपल्याला लग्न करायचंय. अय भाऊ,
चालायचं.
ए चल, लग्न करायचंय
मी काय सांगितलंय, चल
हा.
आपल्याला.
चल.
मला पण
लग्न लग्न.
चल चल चल.
करायचंय.
हा.
चल चल चल.
अरे चल, लग्न करायचंय, चल ना.
लग्न नाही का करायचं?
हा.
अरे लग्न नाही करायचं का तुला?
चल.
हा.
अरे चल ना. अरे अरे तुला लग्न नाही करायचं का माझ्या संग?
आयो. हा.
माझ्या संग लग्न करायचं का नाही तुला? कोणा संग करायचं?
कोणासोबत करायचं? इकडं बघ माझ्याकडं. हा.
आयो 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 आयो, आता नाही करायचं.
ओय.
आयो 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 आयो
ए, झपाटीत घे त्याला. हा? लग्न करायचं का माझ्या संग?
आयो आयो आयो, नाही नाही नाही
हा, हाय.
लग्न करायचं
नाही.
ए, माझ्या संग लग्न करायचं?
हा.
माझ्या संग.
कोणासोबत करायचं?
नाही.
ए, इकडं बघ,
नाही नाही, माझ्या संग करायचं.
अ, हं.
इकडं बघ.
ऐ.
कोणासोबत करायचं तुला लग्न?
मला होय?
कोणासोबत करायचं?
कुणा सांगत नाही करायचं मला.
हा? ए, माझ्या संग करायचं.
आयो. हा.
माझ्या संग लग्न करायचं.
हा.
माझ्या संग करायचं.
नाही नाही, मला नाही करायचं.
हा?
आयो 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 आयो.
नाही करायचं असं आहे ना मधी. मार अश्विनी याला, मार मार मार.
काय म्हणला तू? लग्न करायचं? ठीक आहे ठीक आहे, सांग.
हा.
अरे चष्मा लावून पोरी पटवत का?
हा.
हा का?
चष्मा लावून? अरे तुला घरी कोणी आहे का नाही?
दे नाही
हा.
घरी कोणी आहे का नाही?
कामाला गेलेत.
आ? अरे लाज लाज वाटते का तुला?
हे किती काळा आहे ही, काळा काळा टेना.
लाज वाटते? हा? काळ्या, नीट राहायचं ना जाऊ, नीट राहा गाव. तू आ, तुला काय वाटलं रस्त्या पडल्या काय पुरी?
आणि आवरून ये, लग्न कर. हा.
हा.
त्या थोबाडाकडे बघून कुत्रा सुद्धा वागायचं नाही.
अगं थांब की,
नाही.
आ?
थांब ना वैशाली. ह्याला आहे का तुला? आहे?
हा.
आहे बहीण आहे?
कामाला गेलेली. हा.
बहीण आहे?
ती बी कामाला गेली असन.
नाही नाही नाही.
आ? आणि तू काय उद्योग करतो?
हा.
पुरी पटवायचा उद्योग करतो का? अरे काळ्या टेन्या, तुला लाज वाटू दे की, थोबड बघ की तुझं. हं?
हान हान हान, तुला जास्त त्रास दिला.
तुला घे.
ए, हिला त्रास दिलेला आहे. हाणू दे, हाणू दे, हाणू दे, हाण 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 हाण.
आयो आयो. नाही, आता नाही, आता नाही करायचं तुमची छेडछाड. नाही.
मार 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 मार
ए, मार ना, मार ना, मार
अयो.
मार मार.
ना, मार अशी मार.
अयो.
काय मारायचंय?
आता
लाज पण वाटत नाही एवढा मार खाल्लाय तरी.
आता मग चुकलं मी, तुमच्या नादीला लागायचो काही नाही आता.
पड पड, पाया पड, पड पाय पड.
हा, पाया पडतो.
मन आज इकडे बघ, आजपासून नाही करणार.
आजपासून नाही करणार
काय नाही करणार?
छेडछाड.
ऐ, उठ उठ उठ.
जाऊ दे, नको, राहू दे, उठ.
आयो.
अगं बसू दे की.
ऐ सरक, उठ.
छेडछाड करणार नाही?
नाही नाही.
आ? हं?
नाही.
लग्न करायचं का तुला? तुला लग्न करायचं?
हा.
तुला लग्न करायचं का तुला?
नाही, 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 आता नाही आता नाही.
लग्न करायचं? हा. ऐ, मार ना.
अगं मारते ना ह्याला.
आणि ह्याचं अंगच लागतंय आपल्याला. ही नुसतं दगड आहे.
आता नाही. आता नाही.
निपार आहे निपार.
आता नाही.
अरे थांब ना, अरे थांब, अगं धर, अगं धर, अगं धर ना त्याला, धर ना, धर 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 धर, अगं धर त्या बाण त्याला, धर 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 त्याला, धर, अगं धर धर धर.